पूल नाही, पुराच्या पाण्यातूनच नदी ओलांडली, ग्रामस्थांचा जीवघेणा प्रवास. तळोदा तालुक्यातील बोरवाण गावात नदीला पूल नसल्यानं येथील नागरिकांना पुराच्या पाण्यातून जीव धोक्यात घालून प्रवास करावा लागत असल्याचं चित्र पाहायला मिळतंय. या गावाला पावसाळ्यात पर्यायी रस्ता नसल्यामुळे या ठिकाणी आरोग्याच्या मोठ्या समस्या निर्माण होत असून गरोदर महिला, विद्यार्थी आणि वयोवृद्धांना जीवघेणा संघर्ष करावा लागतोय. या जीवघेण्या प्रवासामुळे पुराच्या पाण्यातून अनेकांना आपला जीव देखील गमवावा लागू शकतो. मात्र या गावांना जाण्यासाठी दुसरा पर्यायी रस्ता नसल्यानं जीव धोक्यात घालून आदिवासी बांधव प्रवास करताना पाहायला मिळत आहे. गावकऱ्यांच्या मागणीनुसार बोरवान नदीवर पूल मंजूर करण्यात आलेला आहे, पण त्या मंजुरीला अनेक महिने उलटून देखील प्रत्यक्षात पूल बांधणीला सुरुवात न झाल्यानं पावसाळ्यात या गावकऱ्यांना आता मोठ्या समस्येला सामोरं जावं लागत आहे. तर बोरवणीच्या नदीला मोठा पूर आलेला आहे, तर त्या परिसरातील दहा गावांचा संपर्क हा तुटत असतो आणि त्या ठिकाणी आरोग्याच्या देखील समस्या समोर येत असतात. अनेक महिने उलटून देखील या पुलाच्या कामाला सुरुवात न झाल्यामुळे ग्रामस्थ आता चांगलेच आक्रमक झाले असून गावची समस्या न सोलो सोडवल्यास आंदोलन करण्याचा इशारा बिरसा आर्मीच्या वतीनं देण्यात आलेला आहे. पावसाचे अपडेट सर्वात आधी पाहण्यासाठी H P N Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि तुमच्या भागात देखील पावसाची काय परिस्थिती आहे ती देखील आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा.